तर आज बनवलेला आहे मी स्ट्रॉबेरी केक. चला तर पुढे तुम्हाला दाखवते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. तर स्पॉन्ज मी बनवून घेतलेला आहे आणि फ्रीजमध्ये थंड करून घेतलेला आहे. तर थंड करून घेतले आणि दोन त्याच्या लेअर अशा करून घेतलेल्या आहेत आणि पायपिंग बॅगने पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून अशी क्रीम त्याला लावून घेणार आहे. अशा पद्धतीनं हा आहे अर्धा किलोचा स्ट्रॉबेरी केक. तर पहा, स्ट्रॉ क्रीम आपण पायपिंग बॅगनं लावले की कमी किंवा जास्त होत नाही, प्रमाणात राहते, म्हणून मग मी पायपिंग बॅगनंच क्रीम स्पॉन्जला लावत असते. तर अशा पद्धतीने मी क्रीम पूर्ण टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं क्रशसुद्धा असे वर टाकून घेतलेला आहे आणि मस्त फिनिशिंग अशी करून घेतलेली आहे. हे बघा, यातली राहिली सुईली क्रीम शिल्लक घेतली ते पण बाहेर निघून जाते आणि व्यवस्थित आपला असा केक तयार होतो. तर याच व्हिडिओत मी तुम्हाला डिझाईनपासून फिनिशिंगपासून तर डिझाईनपर्यंत आणि बॉक्स पूर्ण रेडी करण्यापर्यंत मी सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप न करता. आणि व्हिडिओ थो थोडा जरी आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर फिनिशिंग मात्र चांगली मनापासून अशी करून घ्यायची. घाई गडबड थोडीशी मला केक ची ऑर्डर आली होती म्हणून मग मी असं पटापट करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी आरामशीर याच्यासाठी दाखवते की फिनिशिंग ज खूप जणांच्या अशा कमेंट येतात की फिनिशिंग थोडीशी आरामशीर दाखवा, म्हणून मग मी आरामशीर दाखवत आहे. आणि तसे बी केक, हा केक मी अडीचशेला सेल आऊट करते. तर तुम्ही कितीला करता, तुमच्या इकडे कितीला केक मिळतो अर्धा किलो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि स्केप पूर्ण असं स प्लेन अशी आपली फिनिशिंग होणार आहे आणि झिगझॅगचं असं स्क्रेपर घेऊन मी फिरून घेणार आहे थोडीशी. आजकाल कसं कस्टमरला कस्टमरला आजकाल कसं आपल्याला थोडंसं कमी क्रीममध्येच केक पाहिजेत, तर म्हणून मग मी केक थोडीशी सॉरी क्रीम थोडीशी कमीच घेतली लावून. आणि डिझाईन पण साधी आणि सिंपलच घेतली करून, कारण की क्रीम म्हटलं की आजकाल क्रीम नाही आवडत कस्टमरला, म्हणून मग साधी डिझाईन आणि साधीच. तुम्हाला वाटत असेल की स्पॉन्ज दिसत आहे, पण ते क्रीम कमी असल्यामुळे ते तसं होते. आता मी तरी काय करणार त्याले, कस्टमरला कमी क्रीमचा केक पाहिजे, म्हणून मग मी अशा पद्धतीने बनवलेला आहे. क्रीम याच्यापेक्षा थोडीशी कमी लावायची सांगितली होती, पण नाही जमत, कारण की मग स्पॉन्ज असा दिसतो, म्हणून मग लावली मी माझ्या हिशोबानं जशी पाहिजे तशी. तर अशा पद्धतीने मी डिझाईन करून घेतलेली आहे. साधीच अशी डिझाईन केली. आता टायमावर करावं तरी कोणती डिझाईन सुचत नाही नेहमी नेहमी. आता हे पहा, सिल्वर स्प्रे मारून घेणार आहे. सिल्वर स्प्रे मारला की मस्तपैकी असे आपले केकचे जे फुलं आहेत आणि केक थोडासा चमक आणि चकाकी त्याच्यावर अजून पॉश दिसते. तर पाहू शकता तुम्ही. आणि बॉक्स पण बनवण्याचं म्हणजे की कमेंट येत होत्या की बॉक्सची पूर्ण आम्हाला व्हिडिओ दाखवा. आणि थोडंसं जेल घेऊन कलर टाकलेला आहे मी, त्यातनी थोडंसं पिंक कलर टाकलेला आहे आणि तेच असं बोटानं थोडंसं झटके मारून त्याच्यावर पूर्ण असे ड्रॉप ड्रॉप करून घेणार आहे. तर केक अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही मस्तपैकी केक. केकचा मी स प्रीमिक्स आणि शिजवताना नाही दाखवला, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो. आणि हे पहा, केक आपला तयार झालेलाच आहे आणि मस्तपैकी मी फिनिशिंगसुद्धा केलेली आहे. तर थोडेसे आता कलर शेव असे मी टाकून घेणार आहे. तर झटपट आणि पटापट डिझाईन कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, केक आवडल्यास आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तरी एक लाईक मात्र नक्की करा, कारण की तुमचं लाईक आणि सबस्क्राईब हे पुढे जाण्याला थोडंसं प्रोत्साहन देते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी बॉक्स पॅक करणार आहे. पूर्ण बॉक्सची घडी अशी करून घ्यायची, जिथे जिथे त्याला घडी पडते तिथे तिथे बघा अशा पद्धतीने.
पहिल्यांदा असं करून घ्यायचं एकदम मस्त. पूर्ण कोपरान कोपरान लाईन लाईन पूर्ण अशी करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आणि बॉक्स करायला तयार झालेला आहे. ही पहा, दोन्ही इकून तिकून साईडनं ते खाचा असतात जे बॉक्समध्ये ते ठेवून द्यायच्या, बघू शकता अशा पद्धतीने हा बॉक्स आपला अर्धा तयार झालेला आहे. आणि दुसऱ्या दुसऱ्या वेळेस पण तसंच करायचा, पाहू शकता. तर पूर्ण आपला अर्धा किलोचा बॉक्स आहे आणि असं पॅक पूर्ण करू करून ठेवू शकतो आपण. तर पाहू शकता तुम्ही आपला बॉक्स अशा पद्धतीने तयार झालेला आहे. बॉक्सची पॅकिंग कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जरा जरी आवडला तर प्लीज लाईक करा. चला बाय.